प्रश्न क्रमांक 1, खालीलपैकी कोणत्या राज्यास मध्य प्रदेश जिल्ह्याची सीमा लागते? उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, गोंदिया. प्रश्न क्रमांक 2, महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या विभागात सर्वाधिक वने आढळतात? उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, नागपूर. प्रश्न क्रमांक 3, चांगदेव, सुपनदेव, उपनदेव, नाझरदेव या गरम पाण्याचे झरे कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, जळगाव. प्रश्न क्रमांक 4, खालीलपैकी कोणत्या रांगेमुळे भीमा आणि कृष्णा नदीची खोरी वेगळी झाली आहेत? उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, शंभू महादेव. प्रश्न क्रमांक 5, राष्ट्रीय महिला शेतकरी दिन केव्हा साजरा केला जातो? उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 15 ऑक्टोबर. प्रश्न क्रमांक 6, क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्रातील सर्वात लहान प्रशासकीय विभाग कोणता आहे? उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, कोकण. प्रश्न क्रमांक 7, महाराष्ट्राची जीवनरेखा म्हणून खालीलपैकी कोणत्या नदीस ओळखले जाते? उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, कोयना नदी. प्रश्न क्रमांक 8, महाराष्ट्र पठाराने महाराष्ट्राचा एकूण किती टक्के भाग व्यापून घेतला आहे? उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 90%. प्रश्न क्रमांक 9, फरदापूरची लेणी किंवा रुद्रेश्वर लेणी असे कोणत्या लेणीचे नाव आहे? उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, अजिंठा लेणी. प्रश्न क्रमांक 10, अतिपर्जन्यच्या प्रदेशात खालीलपैकी कोणती मृदा आढळते? उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, जांभी मृदा. प्रश्न क्रमांक 11, महाराष्ट्र राज्यातील पहिले मुक्त विद्यापीठ खालीलपैकी कोणते आहे? उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, यशवंतराव चव्हाण विद्यापीठ. प्रश्न क्रमांक 12, महाराष्ट्रातील अतिपूर्वेकडील जिल्हा खालीलपैकी कोणता आहे? उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, गडचिरोली. प्रश्न क्रमांक 13, महाराष्ट्रातील खालीलपैकी सर्वात मोठा जलविद्युत प्रकल्प कोणता आहे? उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, कोयना. प्रश्न क्रमांक 14, सह्याद्री पर्वताची सरासरी उंची किती मीटर आहे? उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 900 मीटर. प्रश्न क्रमांक 15, महाराष्ट्रात सर्वाधिक वनक्षेत्र कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, गडचिरोली. प्रश्न क्रमांक 16, कोकण रेल्वे विकास महामंडळाची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली? उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 1990 साली.
प्रश्न क्रमांक 17, महाराष्ट्रातील एकूण वनांच्या किती टक्के वने घनदाट वने आहेत? उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 38%. प्रश्न क्रमांक 18, म्हाडाची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली आहे? उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 1977. प्रश्न क्रमांक 19, पालघर जिल्ह्याची निर्मिती कोणत्या वर्षी करण्यात आली? उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 1 ऑगस्ट 2014. प्रश्न क्रमांक 20, महाराष्ट्र राज्यातील क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा जिल्हा कोणता आहे? उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, अहिल्यानगर. प्रश्न क्रमांक 21, जया, रत्ना, फुले, समृद्धी, इंद्रायणी या कोणत्या पिकाच्या प्रसिद्ध जाती आहेत? उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, तांदूळ. प्रश्न क्रमांक 22, महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या प्रदेशात सर्वाधिक प्रमाणात जैवविविधता आढळते? उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, पश्चिम घाट. प्रश्न क्रमांक 23, खालीलपैकी कोणत्या नदीचा उगम महाबळेश्वर या ठिकाणी होतो? उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, वरील सर्व. प्रश्न क्रमांक 24, गाळाच्या मृदेचे प्रमाण खालीलपैकी कोणत्या खोऱ्यात सर्वात जास्त आहे? उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, तापी नदी खोरे. प्रश्न क्रमांक 25, महाराष्ट्र राज्याची लोकसंख्या घनता 2011च्या जनगणनेनुसार किती आहे? उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 365. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा.